आपण पाहू शकता, शिरूर शहरात प्रवेश करताना हा एक चेक नाका केलेला आहे. नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्ताने हा एक चेक नाका आहे. मात्र आपण पाहू शकता, एस एस टी पथक, स्थिर निरीक्षण पथक, इथं कोणीच माणूस दिसत नाही. इथं काय चेकिंग नाही, काय नाही, तपासणी नाही आणि अधिकारी नाही, पोलीस नाही, कुठलंच काही नाही. आपण पाहू शकता या ठिकाणी बघा, मोठी वाहने त्या सगळे चाललेले बिनधास्तपणे, काहीच नाही. आनंदी आनंद घडे, जिकडे तिकडे चोहीकडे. शासनाचा किंवा निवडणूक आयोगाच्या कर्मचाऱ्यांचा पाठिंबा आहे का असं या तिथून आहे की आओ जाओ घर मग चेकपोस्ट केलं का त्याला? हा नावाला आहे का फक्त चेकपोस्ट? कशाला दिखावा पाहिजे? तरडगावच्या वाडीच्या रोडला असलेला हा चेकपोस्ट आपण पाहू शकता. या ठिकाणी सुद्धा आनंदी आनंद आहे. S I T S S T पथक, स्थिर निरीक्षण पथक या ठिकाणी सुद्धा काही दिसत नसून या ठिकाणी सुद्धा कुठल्या गाडीची चेकिंग दिसत नाही. आपण पाहू शकता. ठीक आहे, शिरूर परिषद शिरूर शिरूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस पथक काहीच नाही. या ठिकाणी आनंदी आनंद घडे, एकही गाडी तपासली जात नाही. पाहू शकता.